4 ऑक्टोबर रोजी नांदगाव खंडेश्वर तालुका कृषी अधिकारी रोशन इंदोरे यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला 2 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने सदर कृषी चिकित्सालय येथे शेतीविषयक 7 यंत्र चोरून नेले. अशा तक्रारीवरून पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वरचे ठाणेदार हेमंत ठाकरे यांनी नांदगाव खंडेश्वर येथे सर्वांना परिचित असलेले सिंबा पोलीस उपनिरीक्षक प्रदीप कुमार कांबळे व त्यांची पोलीस सिंबा टीम यांना सदर चोरट्यांना शोधून मुद्देमाल जप्त करण्याचे काम सोपविले. पोलीस उपनिरीक्षक प्रदीप कुमार कांबळे व त्यांची सिंबा टीमने काही तासातच गुन्ह्यातील मुद्देमाल 3 चोरट्यांना शोधून काढून सिंबा हिसका दाखविताच क्षणातच आरोपींनी चोरलेला मुद्देमाल व इतर साथीदार चोरट्यांची नावे समोर आली. अटक आरोपीकडून चोरी गेलेल्या मुद्देमालांपैकी जप्त केला असून आरोपी व मुद्देमालाचा शोध पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वरचे सिंबा करीत आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण अविनाश बारगड, सहाय्यक उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग अमरावती जाधव, नांदगाव खंडेश्वरचे पोलीस निरीक्षक हेमंत ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंबा टीम पोलीस उपनिरीक्षक प्रदीप कुमार कांबळे, पोलीस नाईक सचिन सदाशिव देवकते, राम ढाकणे यांनी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.